नमस्कार मित्रांनो, मी Nimish Lohale, M P digital news channel. Loksabha दोन हजार चोवीस आता एक अशी एक मोहीम घेऊन आलेली आहे मतदानाची. तर तुमचं कहा कधीपासून तुम्ही हे काम करत आहे आणि हे कार्य किती वर्षापासून करताय?
नमस्कार, मी माणुसकी रुग्ण सेवा समूह आणि ज्युनियर Charlie फाउंडेशन अ, या माध्यमातून आम्ही Charlie फाउंडेशनची संपूर्ण टीम डोर टू डोर, गल्ली ते दिल्ली या म्हणीप्रमाणे आम्ही मुंबईपासून ते आज संभाजीनगरपर्यंत डोर टू डोर जाऊन आम्ही मतदान जनजागृती करतोय. कारण की आपण होळी, दिवाळी, आपले बरेचसे सण महाराष्ट्र पद्धतीने साजरे करतो. त्याच पद्धतीने आम्ही हा लोकसभेचा जनजागर घेऊन, हा लोकसभेचा एक होळी साजरी करून, एक दिवाळी साजरी करून आम्ही लोकांना आमच्या मूक अभिनयातून हसवून, अ, नाचून, गाऊन आणि आमच्या अ, मूक अभिनयातून लोकांना हसवीत आहोत आणि डोर टू डोर जाऊन आम्ही मतदानाची जनजागृती करत आहोत, जेणेकरून मतदानाचा आकडा शंभर टक्के वाढावा याकरता आम्ही ही महाराष्ट्रभर मोहीम हाती घेतलेली आहे. आणि विषय सांगायचं म्हणजे यामध्ये आम्ही कोणाचंही मानधन न घेता आला, आम्हाला कोणीही आजपर्यंत विचारलं न असता आज अ, माननीय जिल्हाधिकारी साहेब संभाजीनगर यांनी आमच्यासोबत फोटो घेऊन आमचा जो Charlie चॅप्लिनच्या भूमिकेतला आनंद आहे तो दुगणित केला आहे. त्याबद्दल आम्ही जिल्हाधिकारी साहेबांचे आभार मानतो. आणि खरंच आम्हाला समाधान जेव्हा होईल ज्यावेळेस शंभर टक्के मतदान होईल, हाच आमचा एकच ध्यास की शंभर टक्के लोकस loksabha सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा शंभर टक्के निकाल आणि रिझल्ट, त्यावेळेसच आम्हाला समाधान होईल. आम्ही गल्ली ते दिल्लीपर्यंत डोर टू डोर जाऊन Charlie फाउंडेशनची टीम आणि वर्धमान नागरी सहकारी बँका यांच्या सहकार्याने आम्ही ही मोहीम महाराष्ट्रभर राबवित आहोत. आज आम्ही स- संभाजीनगरमध्ये कालपासून अ, सकाळी दिवस उगल्यापासून तर माळवेपर्यंत लोकांच्या डोर टू डोर जाऊन हसून सेल्फी काढून, आमचं एक विशेष महत्त्व असं आहे की ज्यावेळेस Charlie सोबत लोक सेल्फी घेतात या बोर्ड सोबत, तो सेल्फी महाराष्ट्रभर viral होतो. तर खरंच ही मोहीम जास्तीत जास्त सोशल मीडियाद्वारे लोकांपर्यंत जाते आणि प्रत्येकाला वाटते की प्रत्येकासोबत Charlie चा सेल्फी पाहिजे आणि मतदान शंभर टक्के होणार अशी आमची ग्वाही आहे. आणि यासाठी आम्ही हसत गात हा लोकसभेचा जागर आणि आनंदोत्सव साजरा करीत आहोत.
नक्कीच तुमच्या या मोहीमला यश मिळेल, घरोघरी दारोदारी तुमचा संदेश पोहोचला पोहोचेलच. पण परंतु अजून एक मला खाजगी प्रश्न असं विचारायचा आहे की तुम्ही ही कॉस्ट्युम, मेकअप हे स्वतः आपलं आपले करता आणि करताय तर किती वेळ लागतं तुम्हाला आणि कसं तुमचं नियोजन असतं?
Charlie चॅप्लिनची जी भूमिका आहे ती जिवंत ठेवण्यासाठी आमचे गुरुवर्य सोमनाथजी स्वभावणे यांनी हा विडा उचललेला आहे. एकशे चौतीस Charlie बनवण्याचा त्यांचा मानस आहे. आज एकतीस Charlie आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरून शासनाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही वाहतूक जनजागृती मोहीम असेल, शासनाच्या प्रत्येक मोहिमेत सहभागी होऊन निस्वार्थ भावनेने आम्ही जनजागर मोहीम महाराष्ट्रभर राबवतो. आणि टोपी, छडी, बॉटम, मूछ आणि दाढी, मेकअपचा जो तुम्ही विषय केला, मी पेशाने न्हावी आहे आणि लगेचच मी न्हावी असल्या कारणाने मला मेकअप करायला काही अडचण येत नाही. एक दहा मिनिटात एका व्यक्तीचा मेकअप करून आम्ही रेडी करतो.
अं, नक्कीच तुमच्या या मोहीमला यश तर मिळणारच. आणि दुसरा एक जोडून मला प्रश्न असा आहे की हे नियोजन करणं म्हणजे स- कधीपासून तुम्हाला ही योजना तुम्हाला करा राबवायची आहे?
आम्ही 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 जो मतदानाच्या दिवशी सुद्धा आम्ही प्रत्येक बूथवर जाऊन ज्यांनी मतदान केले त्या दिवशी आम्ही हा बोर्ड चेंज करून माझा अधिकार मी बजावलाय, आपणही बजवा असं वाक्य लावून आम्ही त्या दिवशी सुद्धा ही मोहीम राबवणार आहोत. यातून आनंद मिळतो आणि तो जगण्यासाठी पुरेसा आहे. आणि ही सगळी टीम आमची यामागे आम्ही एकटे नसून ही सर्व टीमीचं सहकार्य तसेच वर्धमान नागरी सहकारी बँकेचं पण आम्हाला सहकार्य लाभलंय. त्याबद्दल मी सर्व तुमच्या चॅनलचे आभार मानतो की तुम्ही चार्लीला बोलतं केलं, Charlie बोलत नाही, तुम्ही बोलतं केलं, तुमचे धन्यवाद.
चला, धन्यवाद. एम पी डिजिटल न्यूज चॅनलला तुम्ही दोन शब्द व्यक्त झाले, धन्यवाद. चला.